नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र संदीप त्रिभुवन, बोली खानदेश मराठी या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जसा की आत्तेनी सर्वात मोठी बातमी म्हणजे काँग्रेसना, धुळे जिल्हाना काँग्रेसना मेन पुढारी म्हणजे कुणाल बाबा, माजी आमदार, या भाजपमा प्रवेश करणार आहेत अशी सूत्रासनी माहिती भेटेल शे. आणि बाबा जर बीजेपीमा चालनी गया तर काँग्रेसनं पूर्ण. तर आपण ग्रामीण भागना लोकसले विचारतो, जसा लोकेश सांगी राहणार की जसा मंत्रालयमा दोन उपमुख्यमंत्री आहेत, तसाच धुळे जिल्हामा दोन आमदार होवानी शक्यता शे, असं काही काही चावी राहणार. कारण की लोकसले काही गोष्ट माहित नाही, तर त्यासना माहितीनुसार त्या सांगी राहणार, कोणी काय सांगी राहणार, कोणी काय सांगी राहणार. चला, असंच तुमले देखाडा मी प्रयत्न करत की ती यासनाबद्दल काय म्हणणं आहे. आपला काँग्रेसना कुणाल बाबा आहे.
काँग्रेसना कुणाल बाबा आहे आपला.
हा.
भाजपमा का जायना बरं?
का बरं जायरा ना?
हा, मग काहीतरी पद भेटेशी.
कसं ना?
भाजपना मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तर दोन आहेत.
हा, मुख्यमंत्री दोन आहे, पण तिसरं पद भेटेशी काही मुख्यमंत्री.
तिसरं बी पद भेटे बा, असं नाही, नाही.
असं काहीतरी होई ना, त्यामध्ये भाजपमा जा ना कुणाल बाबा.
हा.
काँग्रेसवाला.
दादा, आमले असं माहित पडणं, ते कुणाल दादा बीजेपीमा जाई राहना. अमित शहानी सांगू ते काहीतरी पदवी भेटी बुवा असं.
हा. मनीषा जाई राहना.
हा, मनीषनी जाई राहना त्या. ते दुसरी मोरती काही जागा आहे तेसनी.
कोणती?
ते काय मुख्यमंत्री वगैरे नाही. हा. ते भेटी बुवा कुणाल पाटीलले. दादी तेसना पोरे तेसना गोटा. तेसने भेटी, लाडकी बहीण योजना बी चालू आहे. ते चालूमुळे कसं आहे, लाभ होई भो त्यामुळे
जायला ना.
काही न काही समस्या भेटी. आणि त्यानंतर बराच लाभ भेट राहणार, भाजपवाला दी राहणार, त्यामुळे कुणाल बाबा त्या बी आडे प्रवेश कराना मन राहणार.
असं माहिती.
असं आमले माहित पडणे.
कुणाल बाबा बीजेपीमा जाई राहना बा, असं माहिती पडणं.
बीजेपीमा हा, हा.
पण 4-5 दिन साठी जाई राहना बा असं.
4-5 दिन साठी जाई राहना?
हा.
का बा, असं कोण सांगी?
असं बा माहिती पडणं आमले बी.